आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया भगवान शंकरास त्रिपुरारी असे का म्हणतात, त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. श्री शिवमहिम्न स्तोत्रात श्री भगवान शंकरांनी जो असंभाव्य रथ निर्माण केला त्याचे वर्णन अठराव्या श्लोकात आहे. याविषयी एक कथा आहे. फार पूर्वी तारकासूर नावाचा राक्षस होऊन गेला. तो देवदेवतांना खूप त्रास देत असे. त्यामुळे भगवान शंकरांचा पुत्र कार्तिकेयाने त्याचा वध केला. त्यामुळे त्याचे तीनही पुत्रांनी बदला घेण्यासाठी आधी तपश्चर्या करून वरदान प्राप्त करावे लागेल असा विचार केला व तारकाक्ष, विद्युन्माली, कमलाक्ष हे तिघेही असुर ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागले. काही वर्षानंतर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व त्यांना वर मागण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, आम्हाला अमर होण्याचे वरदान द्यावे. पण ब्रह्मदेवाने सांगितले, ह्या सृष्टीत जो जन्माला आला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे. तुम्ही जर का सृष्टीतील प्राणीमात्रांना किंवा देवदेवतांना त्रास देण्याच्या दृष्टीने जर वर मागाल तर त्याचे फळही वाईटच असेल. तेव्हा योग्य तेच सांगावे. तेव्हा तिघांनी विचार केला आणि ब्रह्मदेवास सांगितले, आम्हास तीन पूर किंवा नगर प्रदान करावेत. ही अंतरिक्षात असावीत, त्यात सर्व सुखसोयी व संपत्ती असावेत. ही तीनही नगरे विश्वकर्मा यांनी तयार करावी. मयासुराची देखील मदत घ्यावी. यात सर्व देवदेवतांना प्रवेश वर्ज्य असावा. ब्रह्मदेवाने तरी देखील तथास्तु म्हटले व निघून गेले. नंतर त्यांनी भगवान विश्वकर्मा यांना त्यांच्याकडे पाठवले. तिघेही असुरांनी तीन पूर तयार करायला सांगितले. तारकाक्षने सुवर्णमय पूर, कमलाक्षने रजत म्हणजे चांदीचे पूर, विद्युन्मालीने लोह म्हणजे लोखंडाचे पूर निर्माण करण्यास सांगितले. हे तीनही पूर एकमेकांवर असावेत, सृष्टीतील लोकांना दिसणार नाही अशी अंतरिक्षात स्थापित करावीत. जेव्हा पुष्कर व आवर्त नामक काल मेघ वर्षा करेल तेव्हा एक हजार वर्षानंतर आम्ही पुन्हा भेटू. तेव्हा पुन्हा हे तीनही पूर त्याच स्थानी स्थापित करावेत. जेव्हा आम्ही अधर्माने वागू तेव्हा अशा देवाने, ज्यात सर्व देवांचा वास आहे, त्याने असंभाव्य रथावर बसून असंभाव्य बाणाने आमच्या नगराचे भेदन करावे म्हणजेच नष्ट करावेत. हे सर्व पुन्हा ब्रह्मदेवाकडून मागून घेतले. तेव्हाही ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले व मयासुरास हे तीन पूर तयार करण्यास सांगितले. त्यांनी तयार केले. त्यानंतर ते बरेच वर्षे त्यात सुखाने निवास करीत होते. पण राक्षस म्हटले की कधीतरी ती राक्षसी वृत्ती जागृत होणारच. त्याप्रमाणे ते सर्वांनाच त्रास देऊ लागलेत. अगदी देव देखील त्रस्त झालेत आणि भगवान शंकरांकडे गेले. त्यांनी सर्व देवांचे म्हणणे ऐकून घेतले व सांगितले, मी त्यांचा वध करतो, पण ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिले आहे त्याप्रमाणे त्यांना मारण्यासाठी रथ देखील असंभाव्य असावा लागणार आहे. तो रथ तयार करून मग त्यांचा वध करतो असे सांगितले व सर्व देव निघून गेले.
भगवान शंकरांनी त्रिपुरात राहणाऱ्या तारकाक्ष, कमलाक्ष व विद्युन्मालीस एकाच वेळी मारण्यासाठी असंभाव्य अशा रथाची निर्मिती केली. तो रथ कसा होता याचे वर्णन श्री शिवमहिम्न स्तोत्राच्या अठराव्या श्लोकात आहे. रथक्षोणियंता शतधृतिरेंद्रो धनुरथो रथांगे चंद्रार्कौ रथ चरण पाणी शर इति दिधक्षोस्ते कोयम त्रिपुर तृणमाडंबर विधिर्विधेय क्रीडंतो न खलु प्रतंत्रा प्रभुदिया. अर्थात तुम्ही पृथ्वीचा रथ केलात, ब्रह्मदेवाला सारथ्य करायला सांगितले, मेरू पर्वताला तुमचे धनुष्य होण्याची आज्ञा दिली, श्री भगवान विष्णूंचा बाण त्यास लावला. रथाची चाके म्हणून चंद्र सूर्य होते. रथाच्या उजव्या चक्रात आरांच्या स्वरूपात बारा आदित्य होते. डाव्या बाजूस चंद्र व आरांच्या स्वरूपात सोळा कला होत्या. सहा ऋतू दोन्ही चाकांना जोडणारा नेमी होता. संवत्सर त्या रथाचा वेग होता. मुहूर्त त्याचे बंधन होते. कला त्याचे खेळ होते. स्वर्ग मोक्ष त्याच्या दोन ध्वजा होत्या. पंचमहाभूते रथाचे बल होते. समस्त इंद्रिये आभूषणे होती. मंत्र घंटा होती. सर्व तीर्थ त्याच्या पताका होत्या. थोडक्यात काय तर सर्व काही त्या रथात समाविष्ट होते. अशा रथावर आरूढ होऊन भगवान शंकरांनी त्या त्रिपुरांचा व त्रिपुरात राहणाऱ्या तारकाक्ष, कमलाक्ष व विद्युन्मालीचा एकाच वेळी वध केला. त्यामुळे सर्वकडे आनंदी आनंद झाला. देवलोकातून भगवान शंकरांवर व सर्व देवांवर पुष्पवृष्टी झाली. ही घटना कार्तिक पौर्णिमेस घडली म्हणून या पौर्णिमेस त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. भगवान शंकरांचे देखील एक नाव त्रिपुरारी असे आहे. ह्या राक्षसांना मारण्याचा आनंद म्हणून सर्वकडे दीपोत्सव साजरा केला जातो. अशी ही रहस्यमय कथा श्री शिव महापुराण भाग एक पान नंबर आठशे सत्तावीस मध्ये वर्णित आहे. तसेच अन्य ग्रंथातून माहिती संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.